नमस्कार मित्रांनो, आपल्या रानातलं एक ऑर्गॅनिक कार्बन किंवा आपल्या रानात चांगल्या प्रकारचं खत तयार करायचं असेल तर एकदम साधा सिंपल सोपा उपाय. तर आपण उन्हाळ्यामध्ये जे रान नांगरतोय तर ते नांगरलेल्या रानामध्ये जेव्हा वळवाचा पाऊस पडतोय ते त्या पावसामध्ये आपण हे ताग विस्कटलेलं एकरी 15 ते 20 किलो या प्रमाणात हे सगळं ताग विस्कटलं आहे. आणि आत्ता जून महिना संपत आला, जवळजवळ 55 दिवस पूर्ण झाल्यात आणि हा ताग बघा कशा प्रकारचा आलेला आहे. आता याला जमिनीत गाडायचं काम चालू आहे, पूर्णपणे फुलकळी अवस्थेमध्ये हा ताग आला आहे. तर या तागाची उंची पण तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने 4 ते 5 फुटापर्यंतची ही उंची आता झालेली आहे. त्यामुळं पूर्णपणे चांगल्या प्रकारचं ऑर्गॅनिक खत, सेंद्रिय खत आणि हिरवळीचं खत म्हणून ओळखलं जाणारं ताग आपण हे जमिनीत आता गाडायचं चालू आहे. आणि चांगल्या प्रकारचं जमिनीचं आरोग्यसुद्धा चांगलं राहते, आपल्याला पुढं उत्पादनसुद्धा चांगलं मिळते. हे हिरवळीचं खत आपल्या शेतीसाठी, आपल्या मातीसाठी खूप गरजेचं आहे आणि पुढच्या पिकांसाठी सुद्धा याचा चांगला वापर होतोय. तर हे काम तुम्हाला आज कसं वाटलं, एकदम कमी खर्चात रानामध्ये खत तयार करायचं हे उपाय तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की.